नमस्कार, मी अमोल शिर्के. अकोले तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. रात्रीचा एक वाजलाय आणि मी आता आलोय अकोले तालुक्यातील डोंगरगाव या गावात. अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची तिरंगा जनसंवाद यात्रा सध्या सुरू आहे. रात्रीचे साडेबारा पावणे एक वाजले होते. आमदार लहामटे आत्ताच जेवण करून ही जी अभ्यासिका आहे या अभ्यासिकेत आज निवास करणार आहेत. स्वतः आमदार लहामटे आहेत. आपण त्यांच्याकडून जाऊ जाणून घेऊया की तिरंगा जनसंवाद यात्रा काढण्याचं काय उद्दिष्ट आहे. आमदार साहेब, अकोले टाईम्समध्ये तुमचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. या यात्रेचं काय उद्दिष्ट आहे?
या यात्रेच्या निमित्तानं अकोले विधानसभा मतदारसंघात दोनशे सत्तावीस गाव आहेत, त्या गावांपर्यंत पोचणार आहे. वाड्यापाड्यांपर्यंत पोचणं शक्य नाही आहे. जसं मी कायमच गावागावात जात असतो, सुखदुःखाच्या कार्यक्रमात जातो, पण ह्या तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी अजूनही शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे प्रश्न मिटलेत का? तर मला सांगायला आनंद वाटतो की बऱ्याच ठिकाणी, मी शंभर टक्के म्हणणार नाही, पण नव्वद ठिक पंच्याण्णव टक्के ठिकाणी हे प्रश्न बऱ्यापैकी मिटलेत. का तिथं शाळा चांगल्या आहेत, डिजिटल काही ठिकाणी स्कूल केली आहेत, पाण्याची व्यवस्था जलजीवनच्या माध्यमातून किंवा बाकीच्या याच्यातून झाली आहे, आरोग्याच्या सुविधा तर उपजिल्हा रुग्णालय किंवा या बाकी तुम्ही पाहत असाल तर आरोग्याच्या सुविधांना ॲम्ब्युलन्स दिल्या मी, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते रस्ते बऱ्याच विरोधकांनी कबूल केले की रस्ते यांनी केलेत. आणि लाईट लाईटवरती जवळजवळ पस्तीसशे कोटीचा निधी मी दिलाय, वाड्यापाड्यांपर्यंत लाईट देण्याचा प्रश्न प्रयत्न केलाय. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, परंतु ह्या मूलभूत गरजा लोकांना भेटल्या पाहिजे. आणि आता काय होतंय की लाडकी बहीण योजना आली, त्यामुळं आनंदाची गोष्ट अशी आहे की अन्न वस्त्र निवारा, मोदी आवास योजना असेल किंवा शबरी आवास योजना असेल, रमाई आवास योजना, ह्या माध्यमातून बऱ्याच जणांना घरकुलं भेटणार आहेत. बाकी रेशन, गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी रेशनची सुविधा आहे. आणि आता लाडक्या बहिणींना जर महिन्याला दीड हजार भेटायला लागला, घरात दोन महिला असल्या तर तीन हजार येत आहे. म्हणजे मला वाटतं तो पण स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर तो पण प्रश्न निकालाला निघतोय. या सगळ्या गोष्टी तपासून पाहून लोकांपर्यंत जायचं, लोकांमध्ये रमायचं, लोकांचं काय म्हणणं आहे ते ऐकायचं, एक एक समस्या सोडवायची, असं सगळं चाललं.
आमदार साहेब, तुम्ही जसे आमदार झाले तसे मी तुमच्या तिरंगा जनसंवाद रॅल्या बघत आलोय, कव्हर करत आलोय, परंतु यंदाची ही जी रॅली आहे भव्य दिव्य दिसतंय, मोठा ताफा दिसतोय. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सर्व काही सुरू आहे का? विरोधकांकडून ही जनसन्मान रॅली सुरू आहे. तुमची ही रॅली यंदाची फार भव्य दिव्य दिसते, काय सांगाल याबाबत?
हे बघा, कुणी कोणत्या नजरेनं पाहायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर लोकांनी मला जर निवडून दिलंय, पाच वर्ष चा कालावधी, पावणे पाच वर्षाचा कालावधी पूर्ण होतोय आणि सातत्यपूर्ण आपण लोकांमध्ये जातोय, जनता दरबार चालवतोय. जनता दरबारात दोन अडीच हजार लोक सोमवारी आणि गुरुवारी येत आहे. तर त्याचा शेवटी रिझल्ट काय भेटलाय, किती लोकांचे प्रश्न सोडवू शकलो, मूलभूत गरजा किती पूर्ण करू शकलो, हे माझंच ऑडिट मी करतोय. आलं का लक्षात? माझंच ऑडिट मी करतोय की आपण जे केलंय तर आपण किती त्याच्यात लोकांना सेवा देऊ शकलो. बाकीच्या निवडणुका येतील जातील आणि तुम्ही कदाचित माझा संवाद ऐकला असेल तर मी लोकांना पहिलं सांगतो की मी मतं मागायला आलोच नाही, दिला तर द्या, नाही पटलं तर नका देऊ असं म्हणतो. त्यामुळे बाकीचा प्रश्न उभा राहत नाही. पण आपल्या कामावरती आपण स्वतः समाधानी आहेत का, तर कधी समाधानी आपण लोकांना रिझल्ट दिला तर मायबाप जनतेला रिझल्ट दिला. आणि मला वाटतं तो रिझल्ट दिला आहे मी. म्हणजे तुम्ही पाहताय का साडेबाराला सभा चालवणं किंवा बा रात्री एकला सभा आणि चार चार लोक तास लोक संवाद साधतायत, हे अप्रूप आहे. म्हणजे ही गोष्ट अप्रूप आहे की असं याच्या आधी कधी झालं नाही. किरण लहामटे नशिबाने मी एक गाव एक गणपती करायचो, त्यावेळेला पहाटे चार वाजता लोक नाचायची लिजिम बिजिम त्या पावसात. असं माझ्यासाठी हे फार नवीन नाही. मी त्याच्या आधी एक गाव एक गणपती घेतला, माझी तिरंगा जनसंवाद यात्रा निघाली, पोरांच्या अशा मोठमोठ्या रॅल्या काढल्या. पण त्याचा शेवटचा रिझल्ट शेवटी जीवनमानात लोकांच्या काय बदल झाला, मी त्यांच्या जीवनमानात काय निदान खारीचा वाटा तरी घेऊ शकलो का, हा माझा प्रयत्न.
अ, आमदार साहेब, गेल्या सात आठ दिवसापासून तुमचे दौरे सुरू आहेत, अनेक गावांना भेटी देत आहे. असं एखादं गाव तुम्हाला आढळलं का त्या गावामध्ये विकास कामं नाही, अ, त्या अ, नागरिकांच्या फार जास्त अ, समस्या आल्यात, असे काही गाव आढळलेत का? विकास तर दिसतोय आम्हाला, आम्हाला दिसतोय, विरोधकांना दिसतोय, परंतु असे काही गावं आहेत का का तिथं तुम्हाला समस्या दिसल्या?
आतापर्यंत मी जेवढ्या गावांमध्ये गेलो तेवढ्या सगळ्या गावांमध्ये बऱ्याचशा जे काही त्यांच्या अडचणी होत्या, समस्या होत्या, त्या दूर केल्या गेल्या. उदाहरणादाखल खांडगेदरा, खांडगेदऱ्यामध्ये एकोणीसशे त्रेसष्टला रस्ता मागितला होता बीके दादांच्या काळात, तो रस्ता मी आता पूर्णत्वाला नेला आहे. किंवा अशा बऱ्याच, आता मी ढगेवाडीला गेलो होतो, आता तिथे तीन दोनचा प्रस्ताव मंजूर केला आहे, त्या लोकांचं हे करतोय. म्हणजे बऱ्याच समस्या एवढ्या कमी काळात मी दूर केल्यात. शाळा तुम्ही पहा ना, शाळा कशा मस्त केल्यात. आता राजूरची शाळा होती, उंचकडेची, अशा अनेक शाळा आहेत, त्या शाळा सुंदर केल्या. सगळ्या शाळांना मी डिजिटल बोर्ड देतोय काही दिवसात. म्हणजे आतापर्यंत तर बुवा समस्यांचा मोठा पाढा वाचणारी गावं कमी म्हणजे भेटली नाही. आता लहितसारख्या गावात गेलो होतो, लहित इकडचं, तिथं खरं तर ठरून मीडियावाले आणले होते, दोन थोडेसे नवटाकवाले सद्गृहस्थ होते तिथं, आणि त्यांनी मुद्दाम प्रश्न छेडायचा प्रयत्न केला, परंतु जनसंवाद यात्रा आहे, त्यांनी यावं, तिथं मी जे काही त्यांना उत्तर दिले त्याच्यात त्यांचं समाधान झालं. त्याच्यातून जो काही विरोधकांना वाद तयार करायचा होता, लोकांपुढं काहीतरी चर्चा वेगळीच आणायची होती, तिथं कुठेही मकसद साध्य होत नाही. आतापर्यंत जवळजवळ ऐंशी प ऐंशी ब्याऐंशी गावांना मी भेटलोय, परंतु लोक प्रचंड समाधानी आहेत आणि खात्री आहे. आता तर पठार झाला संगमनेरचा, आता जेव्हा वरच्या परिसरात निघणार आहे तर इकडं तर कामच काम आहे आदिवासी पट्ट्यात, तिकडं कोतुळ गटात कामच काम आहेत. आता एखाद्याला दारू पाजूनच पाजवा पाठवायचं असेल आणि बळच काहीतरी कुरापती करायच्या असतील आणि त्यांना बा राजकीय रंग, तर त्यातून काही साध्य होणार नाही. लोक मला उकळून पेलेत का किरण लहामटे कसं आहे ना, हे लोक उकळून पेलेत.
मतदारसंघातील अ, सर्व गावांमध्ये तुम्ही विकास कामं पोहोचते?
हो, मतदारसंघाच्या प्रत्येक गावांमध्ये मी विकास कामं पोचवलेत. आता माझा प्रयत्न आहे की वाड्यांपर्यंत पोचले पाहिजे. प्रत्येक वाडीत कदाचित नसेल गेलो, कारण पाचशे सहाशे वाड्या आहेत, तिथं पर्यंत पोचणं मला कदाचित शक्य, म्हणजे मी पोचलो पण विकासाची माझी कामं कदाचित तिथपर्यंत पोचली नसतील किंवा त्यांच्या काही समस्या असतील. तर माझा प्रयत्न म्हणजे तसं त्या वाड्यांना गरजा काय होतं की जर समजा शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते संपलं किंवा मग स्मशानभूमी असते, तर स्मशानभूमी पण बऱ्याच चांगल्या केल्या. मग गावामध्ये समाज मंदिर पाहिजे, मग गावामध्ये व्यायामशाळा पाहिजे, मग म्हणजे वाचनालय पाहिजे. तर लोकांनी मागितलं पाहिजे आणि ते मी दिलं पाहिजे, ही माझी भावना आहे. कारण माझ्या दृष्टीनं परिपूर्ण गाव म्हणजे काय, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट, त्याच्याबरोबर तिथं वाचनालय पाहिजे, स्मशानभूमी चांगली पाहिजे, तिथं व्यायामशाळा पाहिजे. हे माझ्या दृष्टीनं परिपूर्ण गाव आहे. ते तसा करण्याचा भविष्यात माझा प्रयत्न असणार आहे.
आमदार साहेब, अ, विकासाची अनेक कामं दिसत आहेत, परंतु विरोधकांकडून अ, काही वेगवेगळ्या राजकीय पदाधिकारी पदाधिकाऱ्यांकडून हे कामं निकृष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. या कामांवर तुम्ही काही व्हिजिट केली का? या कामांची काही गुणवत्ता तुम्ही स्वतः जाऊन बघितली का? हे विरोधकांच्या आरोपावर तुम्हाला काय वाटतं?
विरोधकांचे आरोप, विरोधकांनी आरोपच करायचे असतात. त्यांनी आरोप नाही केला तर त्यांचं राजकारण संपून जाईल.
आणि खरं तर त्यांनी हा विचार करायला पाहिजे का त्यांच्या गावाला आधी रस्ते नीट होते का, त्यांच्या आजूबाजूचे रस्ते होते का? पण रस्ते झाले, आमचं म्हणणं आहे ना, जे निकृष्ट रस्ते आहेत त्याचे द्या ना इंजिनियरकडे, हे आम्ही त्याच्या चौकशा लावतो, त्या याच्यावर कारवाया करतो. जे पावसाळ्याच्या आधी तसे विरोधक कबूलही करतात का तुम्ही खूप मोठा निधी आणलाय, हे पण म्हणतात का कामं केलीत पण बा काही पावसाळ्याच्या आधी केलेत. तर आम्ही सांगतो ना का पावसाळ्याच्या आधी जे रस्ते झालेत आणि ते जर उखडले असतील तर ते रस्ते परत करावं लागणार आहे त्या ठेकेदारांना, यांना सोडणार नाही मी.
अ, साहेब, अ, गेल्या अ, दोन ते अडीच वर्षापासून अ, अ, विकास कामं मतदारसंघात यायला लागली. तेवीसशे ते पंचवीसशे कोटी रुपयाचा निधी तालुक्यात आलाय. हा निधी आपल्या तालुक्यातच मतदारसंघात जास्त देतो. हा निधी येण्याचं प्रमुख कारण काय आहे?
त्याचे मुख्यत्वे दोन कारण आहे. हा आदिवासी तालुका आहे आणि मग आदिवासी बांधवांचा जो निधी आहे तर तो ह्या तालुक्यात प्रकर्षानं येतो, म्हणजे तो आणला जातो. तिथं अजितदादा पवार साहेब स्वतः लक्ष घालतात आणि बाकी काय कुणी अधिकाऱ्यांनी दिला किंवा असं काही होत नाही. तर तिथं अजितदादा स्वतः सांगतायत की हा एवढा एवढा निधी किरण लहामटेंना द्यायचा, कारण अर्थमंत्री आमचा आहे ना, का तेवढा निधी मला येतो का ते समजून घेतात का काय अडचण.
निधी फक्त किरण लहामटेंनाच आहे का इतर आमदारांना पण आहे?
इतर आमदारांना पण हा निधी आहे, परंतु ही निधी अशी भेटत नाही. घाईघाईनं तीस चोपन्नचे प्रस्ताव करणं, ठक्करबापाचे प्रस्ताव करणे, पन्नास चोपन्नचे प्रस्ताव, तुमची यंत्रणा फास्ट पाहिजे, तुम्हाला ते लवकर प्रस्ताव देता आले पाहिजे. हे जर तसं झालं तिकडून मंजुऱ्या येतात. आणि दुसरी गोष्ट, नगर जिल्ह्यात मी एकच आदिवासी तालुक्यातला आमदार आहे आणि त्यामुळे इथं बाकीच्या फरकानं मला डबलचा निधी आहे. आणि आदिवासी बांधवांचं स्वतंत्र बजेट नऊ पॉईंट पस्तीस टक्क्याचं असल्यामुळं त्या बजेटचा मी पुरेपूर फायदा घेऊन आतापर्यंत भरपूर काम आणले. आणि जे संबंध आहेत त्या डिपार्टमेंटशी, समजा तुमचे पी डब्ल्यू डी मिनिस्टर आहेत त्यांच्याशी कसे संबंध आहे, आदिवासी विकास मंत्री त्यांच्याशी कसे संबंध आहे, तुमच्या पर्यटन मंत्र्यांशी कसे संबंध आहेत, त्या संबंधावरती पण बरंचसं अवलंबून असतं. ते लोक मंत्री महोदय ते देतात, मदत करतात.
अ, साहेब, आमदारकीची पहिलीच टर्म आहे, परंतु अ, हे जे विकास कामं आणताना काही अडचण होते, अ, नेमकी हा जो प्रवास आहे विकास कामं आणण्याचा, पहिल्या टर्मचा आमदार इतके कामं आणू शकतो, हा अनुभव कसा आहे?
हा अनुभव माझ्यासाठी खूप भव्य दिव्य आहे, कारण जिल्हा परिषदेमध्ये मी कामं केली, पण तेव्हा कोटीभर रुपयासाठी आम्ही भांडायचो, पन्नास लाखासाठी भांडायचो. आता कोटी दीड कोटीचा विषयच नाही, पन्नास कोटी, शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी असं सगळं चाललंय.
आमदार साहेब, आता नुकतीच राज्य सरकारने लाडकी बहीण योजना काढली आणि निवडणुका तोंडावर आहे, ही योजना सुरू झाली, महिला भगिनींच्या खात्यावर पैसे पण येतात. काही सजग नागरिकांकडून असं पण बोललं जात आहे, आणि निवडणूक तोंडावर ठेवून सरकार महिलांना आपल्याकडं त्यांची मतं आकर्षित करण्यासाठी ही योजना आणली. ह्या योजनेकडे तुम्ही कसं बघता? कारण आता सरकारचे दोन तीन महिने, माझ्या मते दोनच महिने राहिले, एक कदाचित एक महिन्यात आचारसंहिता लागेल आणि आता पैसे यायला सुरुवात झाली. यापूर्वी पण ही योजना येऊ शकली असती, परंतु आताच का आली? ह्या ह्या योजनेकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, ह्या योजनेकडे फार आम्ही सकारात्मकदृष्ट्या पाहतो. कारण काय झालं की जेव्हा आम्ही आमदार सगळे बसलो, खुद अजितदादा पवार साहेबांशी आमची चर्चा झाली, तसंच बाकीच्या महायुतीतल्या बाकीच्याही समजा शिंदे साहेब असतील का फडणवीस साहेब असतील यांनी पण त्यांच्या आमदारांशी चर्चा केली. तर आमच्या पुढं उदाहरण आलं शिवराज चव्हाण साहेबांचं, की त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये लाडकी बहिणा लाडली बहिणा योजना राबवली. तिथे ते आठ लाख मतांनी निवडून आले खासदारकीला. आम्ही पण इथं जेव्हा आम्ही जातो लोकांकडे, एवढे चांगले रस्ते केले, ते एखादा माणूस म्हणतो की वैयक्तिक मला काय, आता तिकडं केंद्रातून रेशन येतंय, पी एम किसानचे पैसे येते, पण ते लोकांना वाटते असेच टपकतेत का काय. तर मग ज्या वेळेला आम्ही लोकांशी बोलायचो तर त्यावेळेला आम्ही आमदारांनी मांडलं की का पी एम तिकडं जसं शिवराज चव्हाण सांग त्यांना मामा म्हणतात तिथं, तर मामानी जशी काही योजना आणली तर तशी योजना आपल्याकडं पण यायला पाहिजे. दुसरं लाईट बिल जे आहे किंवा वीज बिलाच्या बाबतीत मोटारींचं साडेसाती, ती पण योजना आम्ही आमदारांनी सुचवलेली आहे. आणि अधिकच्या अजितदादांनी महिलांना संसार करायला सुखकर जावं म्हणून गॅसची योजना, त्याच्यात तुम्ही बघा नीटचा विचार केला तर सामान्य माणसाचं जीवन बऱ्यापैकी सुखकर केलंय. आणि ह्या सगळ्या ठेचा आम्हाला लोकसभेला लागल्या, तर त्याच्यावरती उपाययोजना काय केली पाहिजे किंवा त्याच्यातून सामान्यांचं, शेवटी आपला भारत देश हा श्रीमंत लोकांचा देश नाही, श्रीमंतांचं प्रमाण खूप कमी आहे. जवळजवळ जर वीस टक्के श्रीमंत आहे तर चाळीस टक्के मध्यमवर्गीय आहेत आणि चाळीस टक्के हे गरीब वर्ग आहे. मग ह्या मध्यम वर्गाला आणि गरीब वर्गासाठी आपल्याला काम केलं पाहिजे, त्यातून ह्या योजनेचा उदय झाला.
साहेब, राज्याच्या तिजोरीत पैशांचा ठणठणाट आहे, त्यामुळे ही योजना भविष्यात पण सुरू राहील का? निवडणुका झाल्यानंतर सरकार कोणाचं येईल हे तर सगळ्यात आता सध्या सांगू शकत नाही, परंतु भविष्यात ही योजना सुरू राहील असं वाटतं का?
शंभर टक्के महायुती सरकार येणार आहे आणि ही योजना चालू राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की विधानसभेच्याही भाषणांमध्ये, विधानभवनामध्ये विरोधक हेच सांगायचे ही फसवी योजना आहे, अमके तमके, आणि तेच त्यांचे सरकारी कर्मचारी लावून या योजनेचे फॉर्म भरून घेत होते बरेच जण.
ही योजना शंभर टक्के चालणार आहे आणि जर शिवराज चव्हाण साहेबांच्या त्यांच्या राज्यामध्ये चालू आहे तर ही महाराष्ट्रात का चालू शकत नाही? तिला तरतूद पण केलेली आहे आणि विकास कामांमध्ये पण बाकीचं तुम्ही बघा ना, नुसती ती योजना चालू नाही, त्याच्याबरोबर विकास कामं पण चालू आहे. त्यामुळं हे दुसरं कुणी काही म्हणत नाही, तर जे विरोधक आहे त्यांना ती भीती निर्माण झाली आहे म्हणून ते हे पेरण्याचा प्रयत्न करत आहे की योजना चालणार नाही. आमकडे भेटले ना आमच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे आले, तीन हजार एक रुपया भेटला. आता परत सप्टेंबरमध्ये पैसे येणार आहे आणि ही योजना चालू राहणार आहे, अजिबात चिंता नाही.
साहेब, लाडकी बहीण योजनेचं झालं, परंतु अकोले तालुक्यातील लाडक्या भावांसाठी एम I D C आणण्याचं स्वप्न तुम्ही दाखवलंय. अनेक बैठका मंत्रालय पातळीवर सुरू आहेत. नेमकी आता एम I D सीचं घोडं कुठं अडलंय?
एम I डीचं घोडं कुठंच अडलेलं नाही. एम I D C येणार आहे ही विरोधकांनाही माहीत झालंय. मग ते आता म्हणतात काय का पाण्याचं काय होणार आणि मग ते कसं त्याचे सगळे हे पाळले गेलेत का नियमावली. आता इथून मागं जे म्हणायचे हाताला रोजगार द्या, आता एम I D C यायला लागली तर मग तिथे शिदोड फाट्यालाच का, आता वरती का नको? तर त्यांनी जर पाच सातशे एकर जमीन दिली तर तिथं जिथं पाहिजे तिथे विरोधकाला म्हणा तुमची पाच सातशे एकर जमीन द्या, तिथे एम I D C करतो.
उपजिल्हा रुग्णालयाचा महत्वाचा मुद्दा आहे, त्याला मंजुरी मिळाली आहे, मात्र प्रत्यक्षात काम हे कधी सुरू होईल साहेब?
प्रत्यक्षात महिनाभराच्या आत म्हणजे आचारसंहितेच्या आत काम सुरू व्हायला पाहिजे माझ्या दृष्टीने.
आमदार साहेब, आज डोंगरगाव गावात तुम्ही इथं मुक्कामी आहात, शेकडो ग्रामस्थ तुमच्या स्वागताला उपस्थित होते. अशा अनेक गावांमध्ये तुम्ही भेटी दिल्या. नेमकी हा आजचा जो अनुभव आहे, रात्री तुम्ही कुटुंब सोडून इकडं मुक्कामी राहताय, देवळामध्ये मुक्काम असेल, आज तर इथं एका सार्वजनिक वाचनालयात मुक्काम आहे, हा अनुभव कसा आहे? घरी छोटी मुलगी आहे तुमची, पत्नी आहे, त्या अनुषंगाने
बघा की हे काय बघ कुठं लोकांना दाखवण्यासाठी किंवा असं काही प्रकार नाही. आता तुम्ही पाहिलं की साडेबारा पावणे की आता सव्वा एक वाजलाय. ह्या टायमाला मी घरी जायचं, इथून मला जायला कमीत कमी सव्वा तास दीड तास लागतो. तिथं जायचं आणि परत यायचं, तर मग एवढा वेळ माझा वाया जाणार आहे. मला जी चार पाच तास झोप भेटायला पाहिजे ती नाही भेटणार. मग त्याच्यापेक्षा इथंच झोपायचं, सकाळी उठायचं आणि घरच्यांना तसंही वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मी बऱ्याच वेळा बाहेर असतो, त्यामुळं घरच्यांना ती सवय झाली की जनता दरबार सोडला तर घरी मी थांबत नाही, लोकांच्या सुखदुःखात राहतो. म मुलीला तर कधीतरी बाबा आज कामावर, मी जर चुकून घरी राहिलो तर ती म्हणते बाबा आज कामावर नाही गेले का तुम्ही? तर असं सगळं त्यांना सवयीचं झालं आहे. आणि घरचे मॅच्युअर्ड आहेत, सांभाळून घेणारे आहेत, पूर्ण त्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळं हा प्रश्न उद्भवतच नाही. फक्त मला जाण्या येण्याला सुख कर. आता उद्या समजा मी माझं एखाद वेळेस नऊ मेहेंदुरीला मुक्काम असणार आहे. आता तिथून खरं तर अर्ध्या तासावरती मला जाणं शक्य आहे, पण आता कार्यकर्ते आग्रह काय करणार आहे किंवा गावकरी, मग साहेब आमच्या गावाला का मुक्काम नाही? आता उद्याची गोष्ट पाहिन, मला तिथे थांबायचं का नाही थांबायचं, पण एकंदरीत कार्यकर्त्यांचा काही आग्रह तसा नसतो की बा आमच्या गावाला थांबा. पण यंत्रणा किंवा सकाळी काय होतं, आता पोरं रात्रीचे दोन वाजता झोपणार, सकाळी सहाला उठायचे किंवा साडेसहा सातला उठायचे, की यांना सगळ्यांना उठून द्यावं लागतं. एकदा किरण लहामटे उठले की पटापट हे सगळे उठते, आटपते, त्यांनी कामाला झोमते. वेळेचा उपयोग व्हावा. किंवा आता इथं थांबलो, महिला भेटल्या, त्यांनी काही प्रश्न मांडले की ते सगळे प्रश्न घेऊन पुढे जाणार मी.
साहेब, मुक्कामाच्या अनुषंगाने एक प्रश्न विचारतो. आमदार लहामटेंना मुंबईवरून येताना आम्ही पहाटे चार वाजताही घरी येताना बघितलेले आहे, परंतु आता तालुक्यात तालुक्यात असतानाही आमदार साहेबांचा मुक्काम होतोय. नेमकी या मुक्कामाचं कारण काय? कार्यकर्त्यांशी संवाद साधायला मिळतोय की काय नेमके?
नाही, जेव्हा मी मुंबईवरून येतो तर त्यावेळेला माझ्या ती शरीराला सवय लागलेली आहे की मी एकदा रात्री दहा अकरा वाजले की मी गाडीत मागच्या सीटवर झोपलेला असतो आणि घरी येऊन कमीत कमी तीन एक तासाची झोप होती, मी घरी येऊन उठतो. पण त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशीचं शेड्यूल एवढं टाईट नसतं. आज मला रोजचे दहा अकरा गावं बारा गावं भेटायचे आहे. एकदा सहजच्याला ज्यांना कुणाला जनसंवाद काय ते एकदा माझ्या गाडीत बसून दोन तीन दिवस अनुभव घ्या, मग त्यांना कळेन का हे जे किरण लहामटे करतोय ना, त्यांनी केलं तर आनंद आहे मला, म्हणजे मी काय त्यांना कुणाला चॅलेंज नाही देत आहे, पण एवढं सोपं नाही, हे व्रत घेणं एवढं सोपं नाही की आम्ही जे करतोय की एवढं दिवसभरात पाचला चहा तरी प्यायचा, लोकांनी प्रेमाने पेढे दिले तर खायचे, साखर दिली तर खायची, शुगर असताना एवढं सगळं करणं एवढं सोपं नाही. आणि त्यामुळं आता इथं बसलो की मस्त विश्रांती होईल, सकाळी हे होईल, कारण उद्याचं शेड्यूल परत तसंच आहे, टाईट आहे.
आता किती आता किती वाजता झोपणार आणि सकाळी किती वाजता उठणार?
आता तुम्ही गेल्यानंतर साधारणतः आता वाजलेत सव्वा, साधारणतः पावणे दोन दोनला मी झोपणार आणि सकाळी सहा वाजता मी उठणार. माझं शक्यतो जर साडेपाचला गरज असली तर, पण इथं सहाला उ उठलो तर सात वाजेपर्यंत आमचं सगळं आटोपतं. नाश्ता बिस्ता करून गावकऱ्यांची सकाळी संवाद आणि साडेसातला आम्ही स्टेशन सोडतो.
मी जनसेवेचं व्रत हाती घेतलेलं आहे. ज्यांना कुणाला वाटतं त्यांनी माझ्यासारखं आयुष्य जगावं, असं आमदार किरण लहामटे यांनी हे आपल्या छोट्याशा एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. एकंदरीत पाहता आमदार लहामटेंचा हा जो जनसंवाद, तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे, नागरिकांचा प्रतिसाद मिळताना दिसतोय. तसंच एकीकडे विरोधकांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. मात्र भविष्यातील ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जे काही यात्रा सुरू आहेत असंही काही नागरिकांचं म्हणणं आहे. आपण येत्या काही दिवसामध्ये हे ज्या काही सर्व यात्रा आहेत या सर्व आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला मानस आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मयूर भालेरावसह मी अमोल शिर्के, akole times, Dongargaon.
Sai दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.